नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर घेऊन आली आहे बालकवी यांची सुंदर अशी एक कविता औदुंबर. एखाद्या निष्णांत चित्रकाराने कुंचल्याच्या सात आठ फटकाऱ्यात अतिशय सुंदर असं चित्र रेखाटावं, त्याचप्रमाणे बालकवी यांनी या कवितेत आठ ओळींच्या कवितेमध्ये सुंदर असं शब्दचित्र रेखाटलंय, ज्यात निसर्गवर्णन आहे. रंगांची उधळण या कवितेत आपल्याला दिसते. निळा सावळा झरा, पांढरी पायवाट, शेतमळ्यांची हिरवी गर्दी, काळा डोह अशा विविध रंगांच्या छटेतून निसर्ग उभा केलाय. चार घरांचं गाव, शेतमळा, वाहणारा झरा, नदीचे दोन तट, टेकड्या, अतिशय सुंदर असा निसर्ग डोळ्यासमोर शब्दाच्या कुंचल्यातून औदुंबर या कवितेत बालकवीने रंगवला आहे. हे तर निसर्गाचं वर्णन झालंयच, पण यासोबत स्थितप्रज्ञ, सुखदुःख हे जगात चालूच राहतात, या सुखदुःखाकडे स्थितप्रज्ञ वृत्तीने पाहण्या पाहणारा असा हा औदुंबर या कवितेत वर्णन केलेला आहे. बघूयात औदुंबर कविता. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, चार घराचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे, पायवाट पांढरी तयातुनी आडवी तिडवी पडे, पायवाट तयातुनी आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणांमधुनी चालली काळ्या डोहाकडे, हिरव्या कुरणांमधुनी चालली काळ्या डोहाकडे. झाकळुनी जळ झाकळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जलात बसला असला औदुंबर, पाय टाकुनी जलात बसला असला औदुंबर. पहा, निळा सावळा झरा, टेकड्या, शेतमळ्यांची हिरवी दाटी, चार घरांचे घर चिमुकले, पैल टेकडी, अतिशय विहंगमय निसर्गचित्र या कवितेत वर्णन झालेलं आहे. रंगाची उधळण आहे. त्याचबरोबर ऐलतट आणि पैलतट म्हणजे जन्म आणि मृत्यू, दोन्ही तटावर हिरवळ आहे. किती मजेदार आहे ना, की दोन्ही तट सुंदर आहे. आणि हा माणसाच्या बेटातून हा आपला प्रवास चालू आहे. निळाशार आनंदी आणि खेळकर वृत्तीने वाहणारा हा झरा. हे जीवन प्रवास चालू आहे आपला. आणि मग लक्ष जातं त्या पैलतटावर टेकडीकडे. चार घरांचे गाव चिमुकले, चार माहिती आहे, चार आश्रम, ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास. आणि मग पलीकडे जी हिरवी आहे त्यातून एक पायवाट जी प्राक्तनात लिहिलेली आहे ती आडवी तिडवी हातावरच्या रेषांसारखी कुठून चाललेली आहे? हिरव्या कुरणांकडून काळ्या डोहाकडे, म्हणजे जन्माकडून मृत्यूकडे जाणारी ही वाट. आणि नेमकं इतकं खेळकर वृत्तीने मांडलेलं चित्र इथे मात्र वाचकाची वृत्ती बदलवतं. हा काळा डोह. आणि मग ह्या सगळ्या जन्ममृत्यूकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, सुखदुःखाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो स्थितप्रज्ञ. आणि हा औदुंबर असा पाण्यात पाय टाकून स्थितप्रज्ञपणे ह्या सगळ्या भूमिकेकडे पाहतोय. माणसालाही असंच स्थितप्रज्ञपणे जीवन जगता आलं पाहिजे. इथे बघा, ज पाय टाकून जळात बसला असला हा औदुंबर. म्हणजे इथे चेतन गुणोक्ती अलंकाराने अतिशय सुंदर कवितेचा शेवट झालेला आहे. स्थितप्रज्ञ माणसानी राहता आलं पाहिजे, त्या वृत्तीने राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. हा या कवितेच्या पाठीमागचा आशय आणि सुंदर असं निसर्गवर्णन, असा दोन्हीचा मिलाफ अतिशय सुंदर रीतीने या कवितेत मांडला आहे. म्हणूनच बालकवींची औदुंबर कविता सर्वांनाच हृदयाशी भिडते. धन्यवाद. कविता आवडली चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.